आज मी बनवते हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा चटणी. लोखंडाच्या तव्यात तेल टाकून हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर त्यात शेंगदाणा, लसूण आणि मीठ, लाल मीठ टाकून, मीठ थोडं जास्त घ्यायचं म्हणजे मिरच्या तिखट नाही लागत. आणि चांगलं परतल्यावर तव्यावरच रगडून घ्यायच्या, ग्लासाने, तांब्याने, पण मला नाही येत म्हणून मी खलबत्त्यात कुटून घेते. आणि जास्त बारीक नाही कुटायच्या. शेंगदाणा थोडं जाडसरच राहू द्यायचा म्हणजे चांगलं लागतं. आणि ही मिरचीची ठेचा 15 दिवसच्या वर टिकतं. आणि त्यानंतर तव्यात थोडं तेल टाकून परतून घ्यायचं. हे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी जमतं, पण टेस्ट वाढते म्हणून मी करते. तसा पण टिकतो ठेचा, नाही परतून घेतला तरी पण. रेडी झाला ठेचा. Thank you.